जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप ढवळाढवळ सुरू आहे. अनेकांवर आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी झाडायला लागलेल्या आहेत. आतापर्यंत मनोज जरांगे सुरेश अण्णा धस यांचं खूपच कौतुक करत होते आणि आता अचानकच मनोज जरांगे हे सुरेश अण्णा धस यांच्यावर इतके चिडलेले आहे की जरांगेंचं म्हणणं असं आहे की प्रेमाने सुरेश अण्णा धस यांनी maratha समाजाला आपल्या कवेत घेतलं, maratha समाजाने विश्वासाने त्यांच्या खांद्यावर मान टाकली, मात्र सुरेश अण्णा धस यांनी कुऱ्हाडीने ती मान कापून टाकली. सुरेश अण्णा धस ज्या ताटात जेवले त्याच ताटामध्ये त्यांनी माती कालवलेली आहे. आणि हे सगळं जरांगे का बोलत आहेत, तर जरांगेंचं म्हणणं असं आहे की सुरेश अण्णा धस यांनी dhananjay munde यांची भेट घ्यायला नको होती. प्रकरण आहे संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचं आणि बीडमध्ये झालेल्या बीड म्हणजे बीड जिल्ह्यात parali मध्ये झालेल्या एका आणखी एका हत्येचं म्हणजे महादेव मुंडे प्रकरण. या दोन्ही गोष्टींचा पाठपुरावा सातत्याने सुरेश अण्णा धस घेत आलेले आहेत. छोटा आका, मग मोठा आका आणि मग त्या आकाचा बोका, अशा अनेक गोष्टी सुरेश अण्णा धस यांनी मीडियामध्ये पेरल्या. मग आका बोका झाल्यानंतर त्यांनी मुन्नी आणली. मग ही मुन्नी कोण यावरून आठ पंधरा दिवस महिनाभर खल झाला आणि अखेर dhananjay munde हेच मुन्नी आहे असं सुरेश अण्णा धस बोलून गेले. आता मे-, नेमकं प्रकरण काय झालं की भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत, मंत्री देखील आहेत चंद्रकांत बावनकुळे, जे अगोदर, अ, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते आणि ते dhananjay munde यांना भेटण्यासाठी ये. आता धन dhananjay munde हे अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार आणि मंत्री, त्यांच्या कृषी मंत्री पदावरून सुद्धा बरेच सध्या आरोप प्रत्यारोप होत आहे. यामध्ये walmik karad यांच्यावर सुद्धा फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेले आहेतच. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर बावनकुळेंची आणि यांची भेट होणं, dhananjay मुंडेंची, ही नेमकी राजकीय भेट होती की यामागे आणखी काही होतं, याबद्दल सविस्तर या सगळ्यांनीच मीडियासमोर येऊन सांगितलेलं आहे. बावनकुळेंचं म्हणणं असं आहे की होय, आम्ही भेटलो, या भेटीमध्ये सुरेश अण्णा धस सुद्धा आमच्या सोबत होते आणि सुरेश अण्णा धस यांचं म्हणणं असं आहे की मुंडेंवर एक शस्त्रक्रिया झाली, त्यांची तब्येत ठीक नाहीये, त्यांची तब्येत खालावलेली आहे आणि माणुसकीच्या नात्याने मी त्यांना भेटलो.
अनेक जण आता आरोप करत आहेत की सुरेश अण्णा धस dhananjay munde यांना भेटून सेटिंग करत आहे आणि आता इथून पुढे walmik karad प्रकरण असो किंवा dhananjay munde प्रकरण असो यामध्ये काहीही घडणार नाही. हा आरोप मुळात अत्यंत हास्यास्पद असा आम्हाला वाटतो. आम्हाला काही सुरेश अण्णा धस यांची बाजू घ्यायची नाहीये, dhananjay munde यांची पण घ्यायची नाहीये. आम्ही आहोत संतोष अण्णा देशमुख यांच्या बाजूने, महादेव मुंडे यांच्या बाजूने आणि या दोघांच्याही हत्या ज्यांनी केल्या त्यांच्या विरोधामध्ये. पण नेमके आरोप काय होत आहे? तर सुरेश अण्णा धस dhananjay munde यांना भेटले याचा अर्थ असा आहे की आता walmik karad प्रकरण म्हणा किंवा हे जे सुदर्शन घुले, विष्णू चाटे हे जे आतमध्ये गेलेले आहे, हे प्रकरण आता दडपलं जाईल, हे दाबलं जाईल. अरे असं कसं दाबलं जाईल? असं कसं दाबलं जाईल? मुळात या प्रकरणाचे सुरेश अण्णा धस यांच्याकडे पुरावे आहेत का? त्या पुराव्यांच्या आधारे ते आरोप करत होते का? आणि जर त्या पुराव्यांच्या आधारे सुरेश अण्णा धस आरोप करत होते तर ते पुरावे त्यांनी सादर तेव्हाच का नाही केले? रादर मनोज जरांगे आणि सुरेश अण्णा धस जेव्हा एकाच व्यासपीठावर अनेक वेळा आपल्याला दिसले या प्रकरणांच्या संदर्भामध्ये आंदोलन करत असताना किंवा निषेध व्यक्त करत असताना, तेव्हा मनोज जरांगे यांनी सुरेश अण्णा धस यांच्यावर हा दबाव का निर्माण केला नाही की तुमच्याकडे पुरावे असतील तर लगेच समोर टाका म्हणून? आज मनोज जरांगे सुरेश अण्णा धस आणि dhananjay munde यांना भेटले म्हणून त्यांच्यावर टीका करतात, माती कालवण्याचा आरोप करतात, कुऱ्हाडीनं maratha समाजाचा गळा कापला असा आरोप करतात. मात्र जेव्हा हे स्वतःच walmik karad आणि dhananjay munde यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्यरात्री दोन वाजता भेटले होते आणि असं कारण दिलं होतं की माणुसकीच्या नाते मी मी त्यांना भेटलो म्हणून, मग मनोज जरा जरांगे यांनी जो आरोप केलाय की माती कालवली ताटामध्ये, कुऱ्हाडीने गळा कापला, हा आरोप त्यांच्यासाठी सुद्धा लागू होतो का? कारण तेव्हा तर चक्क walmik karad सुद्धा जरांगे यांच्यासोबत उपस्थित होते ना. आणि हे जरांगेंनी स्वतः मीडिया समोर येऊन सांगितलेलं आहे. आता dhananjay munde आणि walmik karad सोबत असताना जरांगे यांची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये काय झालं हे सुद्धा जरांगे बोललेले आहेत. जरांगे असं बोललेले आहेत की dhananjay munde मला बोलले की यंदाच्या विधानसभेला मला सांभाळून घ्या. आश्चर्यकारकरित्या लाखभराच्या मताधिक्याने dhananjay munde हे जिंकले, विजयी झाले, मंत्री सुद्धा झाले. मग ह्याचा अर्थ असा काढायचा का की त्या दिवशी walmik karad मतांची सेटिंग करण्यासाठी जरांगेकडे आले होते आणि जरांगे यांच्याच सहकार्याने म्हणा किंवा यांच्याच dhananjay munde यांच्यासोबत असलेल्या सेटिंगमुळे dhananjay munde विजयी झाले असा आरोप करावा का? आणि जर असा आरोप इतरांनी केला की त्या भेटीने सुद्धा तुम्ही माती कालवलेली आहे, तर मग जरांगेंनी चिडण्याचं काहीच कारण नाहीये.
यात आता अंजली दमानिया यांनी देखील उडी घेतलेली आहे. त्या देखील सुरेश अण्णा धस यांच्यावर भडकलेले आहेत. मुळात धस यांच्यावर आता जे शरसंधान करणं सुरू आहे किंवा आरोप करणं जे सुरू आहे ते यासाठीच की गेल्या काही महिन्यांमध्ये सुरेश अण्णा धस maratha समाजामध्ये चांगलेच लोकप्रिय झाले आणि त्यांचा चाहता वर्ग सुद्धा वाढला. अनेकांना असं वाटायला लागलं की सुरेश अण्णा धस जो आवाज उठवत आहे तो निश्चितच योग्य आहे आणि अशी कोणीतरी एक व्यक्ती आपल्या समाजामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. यापुढे मनोज जरांगे यांच्याकडे जो मीडिया झोकलेला होता, जो मीडियाचा कल आकर्षण जे जरांगेंकडे जास्त झालेलं होतं ते अचानक वळलं, डायव्हर्ट झालं आणि धस अण्णांकडे सरकलं. यामुळे सुद्धा जरांगे यांना वाईट वाटणं साहजिक आहे आणि आता त्याचमुळे धस यांना कुठल्याच कॉर्नरमध्ये सोडायचं नाही अशी रचना करून त्यांच्यावर टीका करणं सुरू आहे की काय असा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतो. या वादामध्ये आणखी उडी घेतली ती अंजली दमानिया यांनी. दमानियांचं म्हणणं तेच आहे जे जरांगेंचं म्हणणं आहे की विश्वासघात केला वगैरे वगैरे, आणि असाच विश्वासघाताचा आरोप कोणी केलेला आहे? अंधारेबाई. करेक्ट. उबाठा गटाच्या सुषमा अंधारे या उपनेत्या आणि स्टार प्रचारक फायर ब्रँड नेत्या यांनी सुरेश अण्णा धस यांच्यावर आरोप असा केलेला आहे की धसांनी बीडमधल्या तमाम जनतेचा विश्वासघात केलाय आणि फक्त धसांनीच विश्वासघात केलाय, त्यांची विश्वासार्हता कमी झाली आहे असं आहे का? तर नाही. dhananjay munde आणि सुरेश अण्णा धस यांच्या या भेटीमुळे देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा विश्वासार्हता कमी झाली. उबाठा गटाची ही खूप घाणेरडी सवय, घटना कुठलीही घडो देवेंद्र फडणवीसला मध्ये घेतलंच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख केला नाही तर त्याची बातमीच होत नाही की काय असं या उबाठा गटाला कदाचित वाटत असावं. त्यामुळे घटना कुठलीही असो त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे नाव आलंच पाहिजे हा उबाठा गट गटाचा दंडक आहे आणि तो दंड यावेळी सुद्धा अंधारेबाईंनी व्यवस्थित पाळलेला आहे. आता अंधारेबाईंनी जो आरोप केलेला आहे की विश्वासघात झाला, जनतेचा विश्वासघात झाला का, तर आता आंदोलन थंडावेल किंवा आता न्याय मिळणार नाही. हे असं कसं म्हणू शकतात की आता न्याय मिळणार नाही म्हणून? अहो, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, प्रकरण कोर्टात आहे, आता न्याय काय सुरेशांना धस देणार आहेत का? फाशीची शिक्षा सुरेशांना धस सुनावणार आहेत का की manoj jarange सुनावणार आहेत की सुषमा अंधारे तुम्ही स्वतः सुनावणार आहात? प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, खटला सुरू आहे, आरोपींना अटक झालेली आहे, चौकशी सुरू आहे. या सगळ्या गोष्टी सुरू असताना असं कसं म्हणता येईल की आता न्याय मिळणार नाही? असं बोललं म्हणजे तुम्ही जनतेची दिशाभूल करत नाही आहात का? एकीकडे संविधान वाचवा म्हणायचं आणि दुसरीकडे म्हणायचं की राज्यात कायदाच अस्तित्वात नाहीये. ही कुठली भाषा?
आणि sushama andhare जर असं म्हणत असतील की सुरेश अण्णा धस यांनी dhananjay munde यांची भेट घेतल्याने आता आंदोलन थंडावेल, आता सुरेश अण्णा धस त्याकडे लक्ष देणार नाही आणि विश्वासार्हता कमी होईल, विश्वासघात झालेला आहे. पालघरच्या साधूंची जी हत्या झाली होती त्यावर ती हत्या नजर चुकीने झाली किंवा गैरसमजुतीतून झाली असं तुमचे जे टीव्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांड बेस्ट सीएम बोललेले होते तो विश्वासघात नव्हता ना? त्यामुळे विश्वासार्हता कमी झाली नाही का? दिशाच्या खटल्यामध्ये तुमच्या मालकाला, छोट्या मालकाला आरोपी म्हणून गृहीत धरण्यात आलेलं आहे. सत्तावीस तारखेला परत एकदा सुनावणी होणार आहे. आतापर्यंत खूप कांद्याची पात उचलण्यात आलीच उचलण्यात आली आहेत, आता आणखी उचलली जातील, आणखी उचलली जातील, आणखी उकल होणार आहे. मग तुम्ही विश्वासघात केला नाही? तुमची विश्वास विश्वासार्हता कमी झाली नाही? कोणत्या जगात जगत आहात? बरं, सुरेश अण्णा धस यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की मी भेटलो, मी मान्य करतो, भेट झाली हे मी नाकारतच नाही. मात्र पुढे जाऊन सुरेश अण्णा धस असं म्हणत आहेत की आंदोलन थंड पडू देणार नाही. आतापर्यंत जो लढा मी या दोन्ही प्रकरणांमध्ये देत आलेलो आहे तोच लढा मी पुढे सुद्धा सुरू ठेवणार आहे, यामध्ये मी कमी पडणार नाही. आता मनोज जरांगे जे काही बोललेले आहेत त्यावर मी काही बोलावं असं मला वाटत नाही, कारण खरं तर मनोज जरांगे यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती की ते असं काही बोलतील म्हणून, असं धस यांचं स्टेटमेंट आहे. धस यांनी अत्यंत सावध असा पवित्रा घेतलेला आहे. मात्र सुरेश अण्णा धस यांचं स्टेटमेंट येण्या अगोदरच किंवा त्यांनी आपली भूमिका मांडण्या अगोदरच माध्यमांनी, सोशल मीडियांनी, सोशल मीडियावरच्या अंधारेबाई, मनोज जरांगे, अंजली दमानिया यांच्या समर्थकांनी जो हैदोस घातला आणि धस यांना आरोपीच्या पण पिंजऱ्यामध्ये उभं केलं होतं, असंच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये यांच्यासुद्धा या सगळ्या नेत्यांना एकदा उभं केलं गेलं पाहिजे, कारण यांचे सुद्धा विधानं अल्टीपल्टी होतच असतात सतत. आणि जरांगे तर आता मास्टरी केलेली आहे पलटी मारण्यामध्ये. आधी म्हणायचं लोकसभेला दोन हजार उमेदवार द्या, एका मतदारसंघातून दिले नाही. नंतर म्हणे शंभर शंभर उमेदवार उभे करा, ते केलं नाही. विधानसभेला उमेदवार देऊ, ते दिले नाही. आपण नव्वद जागांवर जिंकून येणार आहोत, तेही केलं नाही. तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणून हे मोकळे झाले. maratha तरुण जे आशेला लागलेले होते की चला आता दादांमुळे आपल्याला राजकारणामध्ये चांगली संधी मिळणार आहे, त्या सगळ्यांच्या अपेक्षांवर पाणी फिरलं. मंगेश साबळेसारख्या माणसाचं राजकीय स्वप्न धुळीस मिळालं. हा विश्वासघात नाही, ही विश्वासार्हता नाही गमावण्याचं कारण नाही. आज मनोज जरांगे आरोप करत आहेत की dhananjay munde किंवा सुरेश अण्णा धस यांचे जे समर्थक आहेत किंवा यांनी पोचलेले जे लोक आहेत ते गाड्या गोड्या घेऊन हिंडत आहेत म्हणून. अहो, तुमचा स्वतःचा मेवणा रेतीचे पंचवीस डंपर घेऊन हिंडतोय की, म्हणूनच तर तडीपार केलेला आहे. आणि तो तडीपार झाला म्हणूनच तर बुडाखाली आग लागलेली आहे.
जेव्हा आपण एखाद्यावर आरोप करतो तेव्हा असेच आरोप आपल्यावर सुद्धा होतात, होऊ शकतात. एव्हाना झालेले सुद्धा आहे. मनोज जरांगे यांच्यावर सुद्धा अनेक आरोप झालेले आहेत आजपर्यंत. मनोज जरांगे यांना एक गोष्टीची आठवण करून द्यावी वाटते की येवल्यामध्ये जेव्हा तुम्ही गेले होते आंदोलन करण्यासाठी आणि तुमचं शक्ती प्रदर्शन दाखवण्यासाठी, तेव्हा तुमच्यावर फुलं उधळण्याच्या नादामध्ये जेसीबी मधून एक तरुण खाली पडला आणि त्याचा मृत्यू झाला. जरांगे भेटलात का हो त्याच्या कुटुंबाला कधी? विचारलं कधी घर कसं चालतंय, काय आहे बाबा? किंवा जरांगे तुम्ही तरुणांना अशी विनंती तरी केली का हो कधी की नका रे असं नका करू प्लीज? जरांगे तुम्ही एक सभा घेतली होती मराठवाड्यामध्ये, त्या सभेवरून परतत असताना चेंगराचेंगरी दोन लेकरं मेले maratha समाजाचे. दुसऱ्या दिवशी त्यांच्या एकीकडे चिता जळत होत्या आणि तुम्ही टीव्हीवर क्रिकेट खेळताना लोकांना दिसत होते. मीडियामध्ये बातम्या चालल्या होत्या की बघा बघा निवांत क्षण जगतायत. अरे त्यांच्या चिता तर निवांत होऊ द्यायच्या होत्या जरांगे साहेब. आता म्हणायचं का की जरांगे तुम्ही सुद्धा विश्वासाने तुमच्या खांद्यावर मान टाकलेल्या समाजाची मान कुऱ्हाडीने कापली किंवा ताटात माती कालवली? कारण तुमच्या मेहण्यावर सुद्धा, तुमच्या ह्या पाहुण्यावर सुद्धा तडीपारीचा आरोप आहे. लाखो रुपयांच्या रेतीचा व्यवहार यांनी केलाय आणि हे स्वतः रेती माफियांशी संबंधित आहेत असा आरोप त्यांच्यावर आहे आणि ते आज फरार आहे. गुन्हेगार ते सुद्धा आहेतच ना. मग आता तुमच्यावर कोणता आरोप करावा तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच सांगा. राजकारण हे असंच चालत राहणार आहे. आता बावनकुळे आणि सुरेश अण्णा धस हे एकाच पक्षातले आहेत, म्हणजे भारतीय जनता पक्ष. सत्ताधारी पक्षामध्ये असून सुद्धा सत्तेच्या विरोधामध्ये, सरकारच्या विरोधामध्ये सुरेश अण्णा धस गेले दोन तीन महिने बोलत आहे. त्यांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे, यापुढे सुद्धा मी असाच बोलत राहणार आहे, मी थांबणार नाही. मग धस अण्णा यांची प्रतिक्रिया येईपर्यंत या सगळ्यांनी थोडे पेशन्स ठेवायला काय हरकत होती? मात्र संयम यांनी कोणीही बाळगला नाही आणि हे धडाधड आरोप करत सुटले. मात्र तुम्ही आरोप केल्यानंतर तुमची सुद्धा पाळंमुळं उखडली जाणार, तुमचे सुद्धा उखाड्या पाखाड्या काढल्या जाणार आणि तुमच्या अवतीभोवती सुद्धा आरोपांचे कसे भेरे आहेत हे सुद्धा जनता वेळोवेळी समोर काढणारच. आणि आता तर सोशल मीडिया प्रभावी झालेला आहे. Thanks to social media की अशा गोष्टी पटापट बाहेर यायला लागलेल्या आहेत. तुर्तास इतकंच मित्रांनो. बाकी या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला निश्चितच कळवा. आम्हाला ते मत जाणून घ्यायला नक्कीच आवडेल, कारण तुमच्याच प्रतिक्रियांमुळे पुढचे व्हिडिओज कसे बनवायचे याचा आम्हाला एक छोटासा अंदाजा येतो आणि नव्या कल्पना देखील सुचतात. तेव्हा कमेंट नक्की करा, ह्यांचं मत नक्की मांडा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका, हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा.
आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये ते शेअर सुद्धा करा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. आपले संस्कार आपल्या पुढच्या पिढीला देणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच कळकळीची विनंती बाजी राहील. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलची मेंबरशिप जी केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होते ती आवर्जून घ्या, कारण याच पैशांमधून, याच यंत्रणेमधून आपण आपल्या परिवारातील तमाम सदस्य आणि संघटक यांच्या कुटुंबापर्यंत थेट योजनांचा लाभ पोहोचवणार आहोत, जे उपक्रम आपण राबवणार आहोत. तेव्हा एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवार वाढवण्यासाठी परिवाराचे सदस्य बना, परिवाराचे संघटक बना, सहभागी व्हा. प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादानं आणि तुमच्या पाठिंब्याने, तुमच्या सहकार्याने आपण हे सगळे उपक्रम निश्चितच यशस्वीपणे राबवूत याची आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.